सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
या ठिकाणी जिल्हा परिषद धोलदेव ट्रॅक मोकळा करा. ए बाळांनो, ए पोरे, ए ए आत कुठे चालली? हा, जा. प्राथमिक यांच्या वतीनं आज या माण तालुक्याच्या क्रीडा संकुलनाच्या या मैदानावरती पहिल्यांदाच या स्पर्धा इथे संपन्न होत आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असलेले पंचायत समितीचे आदरणीय गट विकास अधिकारी प्रदीपजी शेंडगे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यांच्या समेत उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शक आदरणीय शिक्षण विस्तार अधिकारी तांबोळी मॅडम, समन्वयक सी एम जाधव सर, आमचे बँकेचे व्हाईस समन्वय व्हाईस चेअरमन आणि क्रीडा समन्वयक ज्यांनी आज आपल्या योगदानातून सगळ्या मुलांना थंड असं पाण्याची सुविधा उपलब्ध केली असे आदरणीय एम डी दडस सर यांचंही जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि आदरणीय मंचावरील सर्व आजच्या या पर्य स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे क्रीडा समन्वयक यांचं माण पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक मी स्वागत करतो.
बँकेचे व्हाईस चेअरमन देण्याची व्यवस्था केली ते आमचे मित्र क्रीडा समन्वयक एम डी दडस सर यांचं स्वागत आदरणीय सेंडगे साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. फळं म्हणून केळी दिली जाणार आहे ते वाय बँकेचे व्हाईस चेअरमन संजीवन जगदाळे सर थोड्या वेळातच उपी प्रसिद्धी सर्व कानाकोपऱ्यात पोचावी, माण तालुक्याचा आवाज सगळ्या मा सगळ्या जगामध्ये पोचावा असं वार्तांकन करणारे माणदेश न्यूजचे आदरणीय प्रमुख दादासाहेब
दादासाहेब दादासाहेब सर्वांगीण विकास व्हावा या हेतूनं सातारा जिल्हा परिषद सातारा अंतर्गत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बाल क्रीडा स्पर्धा केंद्रस्तर बीट स्तर आपण जिंकून या ठिकाणी तालुका स्तरावरती आलेला आहात. प्रथमतः शिक्षण विभाग पंचायत समिती माण यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
प्राथमिक यांच्या वतीनं आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं. आजच्या स्पर्धेसाठी तालुका क्रीडा अधिकारी सन्माननीय गाडवे मॅडम, त्याचबरोबर आमच्या शिक्षण विस्तार अधिकारी तांबोळी मॅडम, पवार मॅडम, झंझने मॅडम, तुपे साहेब, त्यानंतर पतंगे साहेब, हजारे साहेब, हे सगळेच मान्यवर या ठिकाणी, एम डी दडस साहेब, आमचे दोन्ही समन्वयक ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तालुकास्तरीय सगळ्याच शाळा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आतापर्यंत केंद्र स्तरावरती त्याचबरोबर बीट स्तरावरती एक चांगल्या पद्धतीनं सांघिक आणि वैयक्तिक खेळामध्ये उत्तम कामगिरी केली आणि आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी केली आणि आज तालुका स्तरावरती आपण विविध क्रीडा स्पर्धांमध्ये आपलं नावलौकिक गाजवण्यासाठी आपला वैयक्तिक कुटुंबाचा, आपल्या शाळेचा आणि त्या ठिकाणी तालुक्याचा नावलौकिक करण्यासाठी आपण या ठिकाणी सज्ज आहात. आता वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये आपण भाग घेणार आहात आणि त्यातून आपल्या खेळाची किंवा आपल्या कसरतीची आपण चुणूक दाखवणार आहात आणि त्यातून नक्कीच आपल्या भावी उत्कर्षासाठी सुद्धा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. चांगल्या पद्धतीनं तालुका स्तरावरती कराल यासाठी मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
माळशिरस तालुक्यातून आलेले सर्व शिक्षक आणि माझे खेळाडू मित्र आणि मैत्रिणींनो, प्रथमतः तुम्हा सर्वांना स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
या आणतो म्हणलाय जनरेटर.
आणि आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छिते की खेळाकडे तुम्ही एक करिअरच्या दृष्टिकोनातून बघा, कारण खेळात करिअरच्या खूप संधी उपलब्ध आहेत. याचं ज्वलंत उदाहरण मी स्वतः तुमच्यासमोर उभी आहे.
क्रीडा स्पर्धा आता केंद्र स्तरावर नंतर बीट स्तरावर खेळून आपलं विशेष कौशल्य दाखवून इथं आलेलं आहात. इथं मॅडमने आता सांगितलं त्याप्रमाणेच इथं आपलं कौशल्य दाखवायचं आहे, ते सगळेजण तुम्ही दाखवणारच आहात. फक्त सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही गोष्टी पाळायच्या आहेत, ते तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं असेलच.
लंगडीचा सामना सुरू झालेला आहे. लंगडी लहान गट सुरू झालेला आहे. थाळीफेक आणि गोळाफेक चालू झालेला आहे. संबंधित स्पर्धक आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक. थाळीफेक चालू झालं का? कोलवडकर सर, गोळाफेक चालू करा. त्यातले बरेच विद्यार्थी आपले बरेच सांघिकमध्ये आहेत.
किरण बोराटे सर, आपण माझ्याशी संपर्क साधा.
पंच म्हणून thank you thank you thank you पंच म्हणून ज्या शिक्षक आणि शिक्षिकांनी इथं सह्या करायच्या निकाल पत्रकावरती आपल्या सही तिथं करून घ्यायची आहे.
किरण बोराटे सर,
सोबत आलेले मार्गदर्शक शिक्षक यांना पुन्हा एकदा सूचना आहे, सर्व स्पर्धा त्या त्या ग्राउंडवरती सुरू झालेल्या आहेत. परत कृपा करून आपला कोणताही स्पर्धक या खेळाच्या प्रकारातून बाजूला राहणार नाही याची पुरेपूर दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे.
खाडे मॅडम, गोळवे खाडे मॅडम, गोळवे.
पहिला सामना सुरू होतोय. लंगडीचा पहिला सामना सुरू होतोय.